नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मंगेश मस्के. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि वसईकर सर्व दिवाळी साजरी करतायत. समोर बसलेली देखील माणसंच आहे आणि ही माणसं वसईतली खऱ्या अर्थाने गोरगरिबाचं पोट भरणारी ही सर्व माणसं आहेत. ही खऱ्या अर्थाने दिवाळीच्या पहिल्या दिवशी आज आपण बघू शकतो, सर्वसामान्य गोरगरिबाचं पोट भरणारे, हातावर पोट असणारे हा व्यापारी वर्ग आज खऱ्या अर्थाने दुर्लक्षित या वसई विरार महानगरपालिकेत गेली दोन महिने हा इथं वाटचाल करतोय, दोन महिने पाण्याच्या चपला झिजवतोय, परंतु ही महानगरपालिका, हे प्रशासन आज या व्यापाऱ्याला खऱ्या अर्थाने न्याय देऊ शकत नाही. धिक्कार असो या खऱ्या अर्थाने प्रशासनाचा. आज व्यापारी वर्ग आहे म्हणजे आमचं प्रशासन म्हणतं खऱ्या अर्थाने माणसाच्या सर्वसामान्यांचा कला हा तार झाला पाहिजे. तो कसा होणार? तर तो फायनान्शियली झाला पाहिजे. आज खऱ्या अर्थाने दिवाळीची पहिला दिवस आहे आणि दिवाळीच्या पहिल्या दिवसात या खऱ्या अर्थाने यांचं घर बंद करण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे. वसईपासून ते अगदी हायवेपर्यंत तुम्ही बघायला गेला तर अगदी हजारोने लाखोने अनधिकृत बांधकाम आहेत, पण गोरगरिबाचं पोट भरणारी टपरी यांना जड झाली आणि ती टपरीवर खऱ्या अर्थाने जेसीबी चालवण्याचं काम या प्रशासनाने केलं. हे प्रशासनाचा धिक्कार असो. या ठिकाणी गोरगरिबाची पोट चालवणारे जर व्यवसाय बंद करत असतील तर अनधिकृत बांधकाम पाडताना यांचे हात आखूड कसे काय होतात? आज खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसं आहेत, दीड महिना यांचा व्यापार बंद आहे. याला खऱ्या अर्थाने तुम्ही रोजगार उपलब्ध करून देणार आहात का? एखाद्या सुशासनाचं, प्रशासनाचं काम काय असतं? रोजगार उपलब्ध करून देणं. आज या गोर- जे गोरगरीब स्वतःच्या हाताने स्वतःचा व्यापार चालवत होते त्यांचा व्यापार बंद पाडून प्रशासनाने खऱ्या अर्थाने हे नालायक काम केलेलं आहे. येणाऱ्या काळात आज इथं हे महानगरपालिकेत खाऊगलीच्या माध्यमातून आंदोलन उभं केलंय. आज एकही खाऊगलीवाला इथून उठणार नाही. दिवाळी देखील इथं साजरी करणार आहे. दिवाळीचं गोडधोड आणि दिवाळी तुमच्या दारात साजरी होणार आहे. लय एसी मध्ये बसून तुम्हाला वाटत असेल, सुख वाटत असेल, एकदा ह्या गोरगरिबाची चूल खऱ्या अर्थाने बंद पडलेली बघा, त्यावेळेस तुम्हाला जाग आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही लाखोने पगार घेता, तुम्ही हजारोने पगार घेता, आज एसी मध्ये बसता, त्या गा- गादीवर बसता, त्यावेळेस तुम्हाला या गोरगरिबाची चूल नाही दिसणार आहे. या गोरगरिबाची चूल बंद पाडण्याचं काम या प्रशासनाने, या नालायक प्रशासनाने केलेलं आहे. मी या माझ्या बांधवांना विचारतो, आज यहाँ से उठने वाले हो क्या आप? आज न्याय मिळणार नाही तर आप यहाँ से उठने वाले हो क्या? ही कुणीही या ठिकाणी आज उठणार नाहीये आणि आम्ही सुद्धा इथंच बसणार आहे. बघू प्रशासन काय करतंय, कुठली दादागिरी करतंय हे प्रशासन बघणार आहे. जोपर्यंत रोजगार उपलब्ध होत नाही तोपर्यंत इथून उठणार नाहीये. हा निश्चय एकमताने आम्ही ठरवलेला आहे. तुम्ही सर्व देखील वसईकर, ज्यां ज्यां ज्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचतोय ते वसईकर आमच्या सोबतीला गेल्या वेळेस देखील होता, इथून पुढे देखील असाल, तुम्हाला देखील माहिती आहे, दिवाळी येते, हा डेपो गजबजलेला असायचा. सर्वसामान्य लोक ह्या सुट्टीमध्ये बाहेर पडायची, छोटे छोटे पदार्थ खायला बाहेर पडायचे. आज तो डेपो अगदी मला वाटतं की भकास झालेला आहे, अगदी स्मशानासारखा दिसतोय. त्याचं कारण म्हणजे गोरगरीब जी जनता वसईकर देखील आज त्या ग- खाऊ गल्लीत येत नाहीये, कारण तिथं ही सर्वसामान्यांचे व्यापारच आज नाहीये, ते उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणून वसईकर जनतेला देखील माझं आव्हान आहे की आमच्या या लढ्यामध्ये तुम्ही देखील सामील व्हायचं आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. जय हिंद.